हा खोंड धुळखेड सुरेश गौड यांच्या तिकोंडी राजा लाईनच्या बैलाचा आहे. हा अंजुटगी, तालुका इंडी, जिल्हा वि विजापूर. जटप्पा हराळी यांचा तो खोंड आहे, पाहू शकता. किती दात आहे? दात दोन दाते आहे. हा सुंदर मोठ्या मापाचा आखीव रेखीव देखना तिकोंडी राजा लाईनचा विक्रीसाठी आहे. काय किंमत आहे?
किंमत पाच लाख.
पाच लाख. पाहू शकता, अशा प्रकारचा विक्रीसाठी आहे. दोन दाते आहे, मोठं माप आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल मालकांशी संपर्क करा. हां, सांगा.
ಒಂಬತ್ತು ಆರು.
हां.
ಒಂಬತ್ತು ಆರು.
कितना?
Nine six.
Nine six.
Double one.
Double one.
Zero.
Zero.
ಏಳು.
Seven.
ಒಂಬತ್ತು.
Nine.
ಎಂಟು.
Eight.
ಆರು ಐದು.
Six five. पाहू शकता, अशा प्रकारचा वळू आहे. नैसर्गिक रत्नासाठी कोणाला घ्यायचा असेल, तिकोंडी राजा लाईनचा आहे. धुळखेड सुरेश गौड यांच्या वळूची पैदास आहे. इंडी तालुक्यातील आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद मालक.